आरोग्याशी खेळू नका असं सदर मी आपल्या सर्वांसमोर मांडत आहे. आजकाल आरोग्याचे प्रश्न ऐरणीवर येत आहेत. लोक आजारी पडण्याचं प्रमाण पूर्वीच्या काळी होतं का, आत्ताच वाढले का? तर लोक आजारी पडण्याचं प्रमाण पूर्वीच्या काळी सुद्धा होतं, आत्तासुद्धा लोक आजारी पडत आहेत. आपण काही चुका करतो, त्या चुका आम्ही तुम्हा सर्व लोकांना सांगितल्या पाहिजेत. परंतु त्या चुका काय आहेत, त्या चुका बऱ्याच लोकांना माहीत नसतात. त्या चुका कमी करण्यासाठी, आरोग्याविषयी जागृती करण्यासाठी हा एक व्हिडिओ मी तुम्हा सर्व लोकांसमोर देत आहे. आरोग्यविषयक जागृती या व्हिडिओने होईल. आपण काय चुकीचा आहार करतोय याविषयीचे बऱ्याच लोकांना माहिती होईल. माणसं चुका करतात, बरं चुका करतात हे बऱ्याच लोकांना माहीत सुद्धा नसतं. माणसांना वाटतो आम्ही हेल्दी फूड खातोय, हेल्दी आहार करतोय, चांगलं चुंगलं खातोय, परंतु तुम्ही जे खात आहात ते तुम्ही तुमच्या आरोग्याला घातक आहे. तुम्ही आजार तुमचे वाढवत आहात हे माझं सर्व लोकांना सांगणं आहे. तर काय आपण चुका करतो, त्या चुका टाळण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्या अनुषंगानं मी माहिती सांगतोय. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून बऱ्याच गरजूपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका, अशी विनंती तुम्हा सर्व लोकांना करून हा व्हिडिओ या ठिकाणी चालू करतोय. माणसं बघा आताच्या काळामध्ये मासे आवडीने खातात, मासे आवडीने खातात. मॅग्नेट करणे हा प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती असेल. आजकाल यूट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ असतात. मॅग्नेट करण्यासाठी माशांना दही लावलं जातं, मॅग्नेट करण्यासाठी माशांना अंडी लावली जातात, मॅग्नेट करण्यासाठी माशांना वेगवेगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. तर तुम्ही मॅग्नेट करण्यासाठी असं जर करताय, म्हणजे दही आणि मासे, म्हणजे दुधापासूनच आपण दही तयार करतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये दूध आणि मासे यांचा जो काही संयोग आहे हा संयोग विरुद्ध अन्न म्हणून सांगितलेला आहे. हा संयोग जर तुम्ही सेवन करताय, हा विरुद्ध अन्न संयोग जर तुम्ही खाताय पिताय तर तुम्हाला 100% त्रास होणार. आजकाल बघा किनारपट्टी भागामध्ये त्वचेचे आजार वाढण्यामागं हे एक कारण आहे. किनारपट्टी भागातून समजा अलिबाग किंवा जी काही रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग, वेंगुर्ला, तिकडून मालवण, सावंतवाडी, तिकडून जर स्किन इन्फेक्शनसाठी जर लोक येत असतील तर आमचं त्यांना आग्रहाचं सांगणं असतं, कारण त्यांच्या आहारामध्ये माशाचं प्रमाण असतं, म्हणजे मासे घरोघरी केले जातात, आवडीने केले जातात. परंतु चवीचा जो काही मामला आहे हा मामला आपल्या आरोग्याच्या दृष्टीने घातक असतो, हे समजून सांगावं लागतं.
तुम्ही तुमच्या जी काही पारंपरिक पद्धत आहे, पारंपरिक पद्धती मासे तळण्याच्या असतात, तर त्याचा वापर करा तुम्ही. परंतु दुधापासून दही लावणं, आपलं अंडी लावणं, हा जो काही प्रकार आहे, हा प्रकार हा अनावश्यक आहे. त्यानं होतं काय तेही तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही खाऊ नका सांगताय, परंतु काय होतंय ते मात्र काय तुम्ही सांगत नाही. तर सांगतो, कसं असतं की आपल्या आहारामध्ये जर पचन नीट झालं नाही तर ते शरीरामध्ये तसंच पडलं जातं, आमविष तयार होतं. हे आमविष रक्तात भिनतं, त्वचेचे वेगवेगळे आजार होतात आणि स्किन इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन किंवा कोडाचा त्राससुद्धा होतो. तर ही चूक तुम्ही टाळू नका. कोल्हापूर भागातून किंवा ज्या ठिकाणी भाज्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात, दुग्ध उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात असतं, त्या ठिकाणी पांढरकोड ही समस्या बऱ्याच वेळा दिसून येते. मी तसा व्हिडिओसुद्धा दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण सर्व लोकांनी पाहावा अशी विनंती आहे. गावाकडे किंवा सर्रास बऱ्याच ठिकाणी शहरातसुद्धा मुळा कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हे आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. तर मुळाची भाजी ही आवडीने खाल्ली जाते. मुळा बऱ्याच लोकांना मुळा आवडतो, काही लोकांना आवडतसुद्धा नाही. तर ती मुळाची भाजी ही सेवन केल्यानंतर दूध पिऊ नये असा शास्त्राचा सांगावा आहे, असं शास्त्र सांगतं, असं आयुर्वेद सांगतं की मुळा खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये. जर तुम्ही मुळा खाल्ल्यानंतर दुधाचं सेवन करताय तर तुम्हाला त्वचेचे वेगवेगळे विकार होतात, तुम्हाला पचनाचे वेगवेगळे विकार होतात, तुम्हाला दमसुद्धा लागतो, सोरायसिसचा प्रकार तुम्हाला होऊ शकतो. तुम्हाला बऱ्याच लोकांना पांढरं कोड म्हणजे विटिलिगो, आपण बघा बऱ्याच लोकांच्या चेहऱ्यावरती, पाठीवरती, पोटावरती पांढरं कोड असतात. विशेषतः पांढरं कोड झालं की जर मुलगी असेल तर लग्नाची अडचण होते, मुलगा असेल तर लग्नाची अडचण होते, मुलगी असेल तर जास्त अडचण होते. पांढरं कोड असेल तर मग सुंदर जरी मुली असल्या तरीसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचं हे मिळणं अवघड होतं, चांगल्या पद्धतीचं स्थळ मिळणं अवघड होतं. आणि पांढरं कोड हा काही स्पर्शाने आजार होत नाही, हा मनाचा आजार आहे. पांढरं कोड हा मनाचा आजार आहे. तुम्ही म्हणाल की पांढऱ्या कोडाच्या व्यक्तीला तुम्ही हात लावला तर त्याचा आजार मला होईल, तर असं होत नाही. पांढऱ्या कोडाच्या व्यक्ती ज्या असतात तर त्या जनमानसात जाण्याचं टाळतात, संपर्क टाळतात. तर थोडंसं लाजसुद्धा वाटते. शक्यतो हातावरती, पाठीवरती तुम्ही काय कपडे वगैरे घालू शकता, परंतु चेहऱ्यावरती, ओठावरती जर पांढरं कोड असेल तर तुम्ही त्याचं कसं करणार?
त्या अनुषंगानं काही गोष्टी असतात. तर पांढऱ्या कोडाचा एक विशेष असा व्हिडिओ मी एका व्हिडिओमध्ये अवश्य करून जाईल. तर पांढरं कोड समस्या वाढण्यामागं मुळा भाजी खाणं आणि वरती दूध पिणं किंवा खीर खाणं किंवा वेगवेगळे जे काही ज्युसेस असतात बघा, हे केल्यामुळं तुमचा त्रास वाढतो. आम्ही उन्हाळ्यामध्ये एका ठिकाणी थांबलो होतो, एकाची वाट पाहत होतो. एकाची वाट पाहिल्यानंतर त्याच ठिकाणी आम्ही थांबलो होतो. तर त्या महाशयानं, म्हणजे तो काय माणूस आहे, आईस्क्रीम सेंटर म्हणा किंवा आपण ज्युसेस म्हणतो, या ज्युसेसच्या ठिकाणी थोडा वेळ त्याची वाट बघत असताना काय चाललं आहे हे मी आवर्जून पाहिलं. तर त्या महाशयानं दूध घेतलं, त्याच्यामध्ये साखर टाकली, बर्फ टाकला आणि वेगवेगळे जे काही ज्युसेस असतात, अननसाचं ज्यूस, चिक्कूचं ज्यूस, आंब्याचं ज्यूस, संत्रीचं ज्यूस, मोसंबीचं ज्यूस असं टाकून मिक्सरला बारीक फिरून मस्तपैकी दूध तर हे तापवलेलं नव्हतं, म्हणजे कच्च्या जे काही दुधाच्या पिशव्या असतात त्याच टाकून साखर टाकून त्यामध्ये थोडंसं काय मसाला थोडासा टाकून हे दूधयुक्त फळयुक्त ज्युसेस ते लोकांना सर्व करत होते. हे सर्व केल्यानंतर बरीच लोकं मिटक्या मारत पित होते आणि आम्ही आरोग्याच्या बाबतीमध्ये हेल्थी आहोत, आरोग्याच्या बाबतीत सजग आहोत, आम्ही आरोग्य पाळतो, असं हुशारी अशी मी एकमेकांना मारत होतो. मी सकाळी आल्या आल्या, म्हणजे शेजारी समोर ऑफिसच होतं, आल्या आल्या मी काय करतो, सकाळी हेल्दी नाश्ता करतो आणि या ठिकाणी ज्यूस पितो, परत संध्याकाळी जाताना ज्यूस पितो. त्यामुळं आरोग्याच्या बाबतीत मी खूप काळजी घेतो. तर मला त्यांचं ते पाहून आश्चर्य वाटलं. आता त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी होता, त्यांचा व्यवसाय असल्यामुळं आपण त्याला चार गोष्टी सांगणं म्हणजे त्या माणसाच्या व्यवसायावरती परिणाम झाल्यासारखा होईल आणि उगाचच वादविवाद होतात. त्यामुळे मी टाळलं ते बोलणं. वाईटसुद्धा वाटलं की माणसांना चुकीच्या आरोग्याच्या पद्धती लोकं करतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही आरोग्याच्या बाबतीत एकदम मस्त जागरूक आहोत, हेल्दी आहोत. तर लोकं होऊन एकतर कच्चं दूध, <clears throat> एक तर पिशवीचं दूध, प्रक्रिया केलेलं दूध. तुम्हाला माझं सर्व लोकांना आवर्जून सांगणं असतं की दूध तुम्ही उकड्याचं घ्या, तुमच्या ओळखीचा जो काही दूधवाला असेल त्यांच्याकडून दूध घ्या. आता गैरसोय असेल तर पिशवीचं दूध चालेल, परंतु उकड्याचं दूध हे खात्रीचं असतं, आपला दररोज संपर्क असतो.
जर दूध थोडंसं खराब झालं, काय झालं, आपण डायरेक्ट तुमच्या उकड्यावाल्याशी बोलू शकता. दुधामध्ये जरासा फरक झाला तरीसुद्धा, आता आमच्या दुधामध्ये त्या दिवशी थोडासा पिवळटपणा दिसला, तर लगेचच मी दूधवाल्याला सांगितलं की दुधात जरा पिवळसरपणा का आला आहे, तर चाऱ्यात बदल झाल्यामुळे तो आलेला आहे असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी पिवळसरपणा कमी झाला. तर असो, बऱ्याच गोष्टी असतात. दुग्ध व्यवसायाशी आपल्याला विशेष असा अभ्यास नाही, परंतु असतात बऱ्याच गोष्टी. तर या गोष्टी असतात. तर दूध, कच्चं दूध हे पचायला जड असतं. एक तर ते पिशवीतलं दूध 3, 4, 6 दिवसाचं भले ते प्रक्रिया केली असेल, त्यात साखर टाकणं, त्यामध्ये चिकूचा ज्यूस टाकणं आणि ते पिणं, आणि लोक मेथी मारतात की आम्ही आरोग्याच्या दृष्टीने सजग आहोत, आरोग्याची आम्ही काळजी करत आहोत, आम्ही आरोग्याच्या विषयीच्या बऱ्याच तक्रारी आमच्या दूर आहेत. परंतु हे पचायला जड असतं. तुम्हाला रक्तज विकार होतात, तुम्हाला फंगल इन्फेक्शन होतात, तुम्हाला सोरायसिसचा त्रास होऊ शकतो. कारण हे दूध आणि फळ याचा जो काही संयोग आहे, हा संयोग आयुर्वेदास मान्य नाही. हे विरुद्ध अन्न आहे, हे विरुद्ध अन्न आहे. हे विरुद्ध अन्न असल्यामुळं <clears throat> तुम्हाला वेगवेगळे आजार होतील, तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील. आणि ह्या त्रासाचा जर असाच परिणाम चालू राहिला तर मग वेगवेगळे त्वचा विकार होतात. मग डॉक्टर चेंजेस केले जातात. डॉक्टर वेगवेगळे, आज ॲलोपॅथिक डॉक्टर करणार, तुम्ही आयुर्वेदिक करणार, होमिओपॅथी करणार. जोपर्यंत उपचार आहे तोपर्यंत बरं, उपचार थांबले की आजाराची तीव्रता आणखीन वाढते. तर ह्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी समजून सांगणं आमचं परम कर्तव्य असतं. आणि व्यवहारामध्ये पहिल्यांदा पूर्वीच्या काळी आम्ही ज्यावेळेला अभ्यास करत होतो आयुर्वेदाचा, त्यावेळेला आम्हाला थोडंसं हे थोडं चुकी, म्हणजे असं कधी असेल का, दूध आणि फळं तर पितात लोकं आणि कोणी लगेच आरोग्याच्या बाबतीत असे मिळतील का पेशंट, तर म्हणजे थोडं चुकीच वाटायचं पूर्वीच्या काळी, ज्यावेळेला तुम्ही शास्त्राचा अभ्यास करत असता, कॉलेजला असता. पण ज्यावेळेला आपण वेगवेगळे रुग्ण पाहतो, वेगवेगळे पेशंट पाहतो, त्यावेळेला ती सत्यता कळते की शास्त्र आयुर्वेद महान आहे, आयुर्वेद शास्त्र महान शास्त्र आहे. त्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टी ह्या अबाधित असतात. त्या शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी ह्या आयुष्यभर लोकांच्या लक्षात राहतात. तर तुम्ही या गोष्टी पाळाव्यात. या गोष्टींचं सांगितलेल्या गोष्टी पाळताल तर तुम्हाला त्याचा 100% फायदा होऊन जाईल. नाहीतर मग ये रे माझ्या मागल्या तागुली चांगल्या अशी एक म्हण आपल्याकडे आहे. तर तुम्ही सर्व लोकांनी आरोग्याच्या बाबतीत सांगितलेल्या गोष्टी पाळाव्यात अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. तर करचाल, फायदा 100% होऊन जाईल. तर हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण अवश्य बघत जा, जेणेकरून आपल्या सर्व लोकांना छान पद्धतीने माहिती मिळेल.